नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल पाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ आहे हा स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून आपण जो मागं व्हिडिओ केला होता बोर्डो सगळ्यात स्वस्त पण सगळ्यात प्रभावी असं द्राक्ष पिकात वापरलं जाणारं द्रावण आहे. त्यानंतर आपल्याला काही कमेंट आल्या होत्या की तुम्ही स्वतः बोर्डो तयार करत असतानाचा एक व्हिडिओ तयार करा आणि त्याच्याच अनुषंगाने मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहे. मित्रांनो, आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही नेहमी चुना आणि मोरचूद दोन वेगवेगळ्या बादलीमध्ये विरघळून घ्यायला पाहिजे. आत्ता तुम्हाला दिसतंय की निळं द्रावण असलेली जी बादली आहे याच्यामध्ये मोरचूद विरघळून घेतला आहे आणि पांढरं द्रावण असलेली जी बादली आहे याच्यामध्ये चुना विरघळून घेतला आहे मित्रांनो. आणि या द्रावण विरघळून घेण्यासाठी कधीही धातूच्या बादलीचा उपयोग करायचा नाही, तर नेहमी प्लास्टिकच्याच बादलीचा उपयोग करायचा. बाजारात दोन प्रकारचा मोरचूद मिळतो मित्रांनो, त्यामध्ये एक खड्याचा मोरचूद आहे आणि दुसरा पावडर फॉर्ममधला मोरचूद आहे. आता पावडर फॉर्ममधला मोरचूद विरघळणं सोपं आहे, तो सहजासहजी विरघळतो आणि खड्याचा मोरचूद हा विरघळायला थोडा वेळ घेतो, तोही विरघळतो पण विरघळण्यासाठी थोडा वेळ घेतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते विरघळलं तेवढं पाणी टाक्यामध्ये ओतून देतात आणि राहिलेलं जी राळ किंवा शिल्लक मोरचूद हे खाली टाकून देतात. पण असं करून चालणार नाही मित्रांनो, कारण आपण आपल्या पाण्यासाठी काही ठराविक प्रमाणात त्या मोरचूदचा आणि चुन्याचा उपयोग करणार आहे. मग विरघळलेला मोरचूद नाही तर आपण ठरवलेली मात्रा त्या पाण्यात विरघळवणं हे आपलं काम आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला थोडं कष्ट घ्यायला लागलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही ठरवलेली मात्रा ही त्या पाण्यामध्ये जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आज मी माझ्या बागेला दुसरा बोर्डो घेत आहे आणि हा दुसरा बोर्डो घेत असताना मी जे प्रमाण घेतलेलं आहे ते 100 लिटर पाण्यासाठी 400 ग्राम मोरचूद आणि जसं आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 100 ग्राम मोरचूदसाठी आपण 40 ग्राम चुना वापरायचा आहे, म्हणून 400 ग्राम मोरचूदसाठी आपण 160 ग्राम चुना वापरणार आहे. पहिल्या स्टेजला आपण ह्या पद्धतीनं मोरचूद आणि चुना विरघळून घेतलेला आहे. आता आपण जो न विरघळलेला मोरचूद होता तो पूर्णपणे परत विरघळून घेतला आहे आणि तो आता परत टाकीत आपण टाकलेला आहे. आणि याच्यानंतर आपण जे चुन्याचं द्रावण तयार केलं होतं हे चुन्याचं द्रावण आपण याच्यामध्ये टाकणार आहे आणि ज्यावेळी हे चुन्याचं द्रावण टाकलं जाईल त्यावेळी आपल्याला pH check करायचा आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही मोरचूद टाकीत ओतणार आहेत त्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिलं तुमचा ट्रॅक्टर चालू करणं आणि तुमचा मिक्सर चालू करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे मित्रांनो. खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं मिक्सर नाही, पण मिक्सर नसेल तर तुम्ही जे चुना आणि मोरचूदचं द्रावण तयार करणार आहे ते एकजीव होणार नाही. आणि हे द्रावण जर एकजीव करायचं असेल तर तुमच्याकडं मिक्सर असलेला ब्लोअर असणं अत्यंत गरजेचं आहे. आता माझ्याकडं जो तुम्हाला दिसतोय तो ब्लोअर मित्राचा आहे, 200 लिटर पाणी कपॅसिटी असलेला आहे. आणि याच्यामध्ये आता मोरचूद टाकून घेतल्यानंतर आपण ट्रॅक्टर चालू केलं आहे आणि आता आपण ब्लोअर चालू करून त्याचा मिक्सर चालू केला आहे, जेणेकरून आपण जे मोरचूदचं द्रावण या टाकीमध्ये ओतलं हे खालीपासून वरपर्यंत ढवळलं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्येच आता आपण चुना हे ढवळत असताना ओततोय, म्हणजे चुना आणि मोरचूद हे जोपर्यंत एकजीव होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला तुमच्या बोर्डो मिश्रणाचे जे रिझल्ट अपेक्षित आहेत ते मिळणार नाहीत. आणि बोर्डो मिश्रणाचे रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे तसे मिळायचे असतील तर तुम्ही हे द्रावण एकजीव करणं हे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आता मित्रांनो, हे पहिल्या स्टेजला जसं आपण चुन्याचं प्रमाण ठरवलं होतं, पहिल्या स्टेजला जसं आपण मोरचूदचं प्रमाण ठरवलं होतं, त्या पद्धतीनं आपण हे मिश्रण एकजीव केलं, खालीपासून वरपर्यंत ढवळून घेतलं आणि सगळ्यात पहिलं आपण पहिल्यांदा लिटमस पेपरनं याची टेस्ट घेतोय. आणि ही लिटमस पेपरची टेस्ट जसं आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय त्या पद्धतीनं 9.5 ते 10च्या pHला असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. 9.5 ते 10चा pH असेल तरच आपण या बोर्डो मिश्रणाचे आपल्याला पाहिजे ते परिणाम मिळतील, अन्यथा बोर्डो मिश्रणाचे परिणाम आपल्याला पाहिजे तसे मिळणार नाहीत. आणि मग हे टाळायचं असेल तर सगळ्यात पहिले आपण लिटमस टेस्ट घेतली. आता ही टेस्ट आता तुम्ही बघत असाल तर ह्या ज्या द्रावणाचा pH आहे हा 7-7.5च्या दरम्यान आहे. आणि जसं आपण सांगतोय की आपल्याला pH पाहिजे 9.5 ते 10, मग जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यावेळी तुम्हाला pH वाढवायचा आहे त्यावेळी परत एकदा तुम्ही चुन्याचं द्रावण याच्यामध्ये ॲड करणं गरजेचं आहे. मग हे चुन्याचं द्रावण ॲड करत असताना मित्रांनो इथंही एक चूक करायची नाही की चुना परत मोठ्या प्रमाणावर न घेता तो कमी प्रमाणावर 2 वेळा मिसळायला लागला तर चालेल. मग जसं पहिल्यांदा आपण 100 लिटर पाण्यासाठी 40 ग्राम चुना घेतला होता, 200 लिटर पाण्यासाठी 80 ग्राम चुना घेतला होता, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण फक्त 10 ग्राम चुना याच्यामध्ये वाढवायचा आहे. आणि हा 10 ग्राम चुना वाढवल्यानंतर परत आपण एकदा लिटमस पेपरवर याचा pH check करायचा आहे. आणि हा pH check करून आपल्याला अपेक्षित आलेला pH जर मिळत असेल तर आपण चुना वाढवायचा नाही, पण आपल्याला अपेक्षित असलेला pH जर मिळत नसेल तर परत एकदा आपल्याला चुना वाढवायला लागेल. आता जसं आपण पहिल्यांदा ठरवलं होतं तसं आपण 10 ग्रामनं याच्यामध्ये चुना ॲड केला आहे. आता परत एकदा आपण पेपरची टेस्ट घेतोय आणि ही टेस्ट माझ्या मते जशी आपल्याला अपेक्षित आहे तशी येईल. हे बघा, आता याच्यामध्ये सुद्धा अजूनही आपल्याला अपेक्षित असलेला pH आलेला नाही, पण तो पहिल्या pHपेक्षा नक्कीच जास्त झालेला आहे. म्हणजे तो आता 8.5-9च्या दरम्यान पोचलेला आहे. आता राहिलेला परत एकदा 10 ग्राम मोरचूद, म्हणजे 5 ग्रॅम 100 लिटर पाण्याला असा पहिल्यांदा चुना मिसळला, त्यानंतर दुसऱ्यांदा 5 ग्राम 100 लिटर पाण्याला असा दुसऱ्यांदा आपण चुना मिसळत आहे. म्हणजे एकूण 100 लिटर पाण्यासाठी आपण 50 ग्राम चुना घेतोय मित्रांनो. जो याच्यापूर्वी आपण आपल्या व्हिडिओमध्ये 100 ग्राम मोरचूदसाठी 40 ग्राम चुना सांगत होतो, तो तसा न घेता 100 ग्राम मोरचूदसाठी तुम्ही 50 ग्राम चुना घ्यायला पाहिजे. आणि हा चुना घेतल्यानंतर आता एकदा आपण ही टेस्ट घ्यायची आहे आणि ही टेस्ट जर आपल्याला पाहिजे तशी मिळाली तर आपण या द्रावणाचा फवारणीसाठी उपयोग करायचा आहे. मला वाटतं अजून थोडासा चुना ॲड करावा लागतो, म्हणजे साधारणपणे 50च ग्राम चुना. प्रत्येक ठिकाणचं पाणी हे वेगवेगळं आहे, त्या पाण्याचा pH वेगवेगळा आहे आणि त्याच्या अनुषंगानं तुम्हाला चुना हे pH बघत बघत टाकायचा आहे. आता हा टाकलेल्या चुन्यानंतर एक वेळ मी टेस्ट घेणार आहे आणि जसं आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की बोर्डो फवारणीसाठी आपण मोरचूद, चुना आणि स्टिकर सोडून याच्यामध्ये काहीही मिसळत नाही. आणि तुम्ही बघितलं तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा मोरचूदचं द्रावण याच्यामध्ये टाकलं, दुसऱ्यांदा चुन्याचं द्रावण टाकलं, 2 ते 3 वेळा आपण लिटमस पेपरवर याची टेस्ट घेतली. मित्रांनो, हे काम एकच वेळ करायचं आहे. एकदा तुम्हाला मोरचूद, चुना याचं प्रमाण कळालं की तुम्ही प्रत्येक वेळी हे करू शकताय. जसं आपण याच्यामध्ये चुना, मोरचूद द्रावण टाकलं, तसं सगळ्यात शेवटी आता आपण याच्यामध्ये स्टिकर ॲड करतो. स्टिकर ॲड करून झाल्यानंतर मित्रांनो, सगळ्यात शेवटी जो याच्यापूर्वी आपण pH check केला, जो आपल्याला अपेक्षित असलेला pH मिळालेला आहे आणि हे अत्यंत आकर्षक असं हे द्रावण आता फवारणीसाठी आपण योग्य पद्धतीनं तयार केलेलं आहे, ज्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला फवारणीनंतर मिळणार आहेत आणि या फवारल्याच्या नंतर मिळणारे परिणामसुद्धा तुम्हाला दाखवले जातील. मित्रांनो, याच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात कोणत्याही पिकाविषयी असलेला प्रश्न किंवा शंका याबद्दल मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.